शेतकऱ्याला पिकांबद्दल अधिक माहिती असते. शेतकरी पिके घेण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करतात. अनेक वेळा असे घडते की शेतकरी आपले घर चालवण्यासाठी वेगवेगळी कामे करतात. आज आम्ही तुम्हाला एका एकावन्न वर्षीय शेतकऱ्याबद्दल सांगणार आहोत, ज्यांनी आपल्या मेहनतीने आणि समर्पणाने वेगळे स्थान मिळवले आहे. हे शेतकरी शेतीसोबतच सजावटीचे कामही करतात. दरम्यान त्याने विंटेज कार बनवून लोकांचे लक्ष वेधून घेतले आहे. या विंटेज कारची बरीच चर्चा आहे. चला संपूर्ण प्रकरण सविस्तर समजून घेऊया. महाराष्ट्रातील पुण्याला लागून असलेल्या मावळ तालुक्यातील रहिवासी रोहिदास नवगुणे यांनी एका रद्दीपासून व्हिंटेज कार बनवली असून ही कार ते रस्त्यावरही चालवत आहेत. एकावन्न वर्षीय शेतकरी रोहिदास नवगुणे यांच्याकडे स्वतःसाठी कार घेण्याइतके पैसे नव्हते, परंतु त्यांनी भंगाराच्या सहाय्याने स्वतःसाठी एक विंटेज कार तयार केली आणि नंतर कठोर परिश्रमाने ती तयार केली. ही कार दिसायला खूप क्यूट आहे. या कारचे आणखीही अनेक फीचर्स आहेत. या विंटेज कारची खासियत म्हणजे ती बॅटरीवर चालते. या कारचे डिझाईन विंटेज असले तरी त्यात अनेक आधुनिक उपकरणे आहेत. ही विंटेज कार बनवण्यासाठी अडीच ते तीन लाख रुपये खर्च येतो. या कारमध्ये जुने भाग वापरण्यात आले आहेत. या कारमध्ये दोन लोक सहज बसू शकतात. आपल्या विंटेज कारबाबत एकावन्न वर्षीय रोहिदास नवगुणे यांनी माहिती दिली की, मी स्वतःच्या मेहनतीने ही कार बनवली आहे. त्यात दोन लोक सहज बसू शकतात. ई रिक्षापासून प्रेरणा घेऊन मी ही कार बनवली आहे. ही कार मेड इन इंडिया मोहिमेअंतर्गत बनवण्यात आली आहे. सरकारने मला आर्थिक मदत करावी अशी अपेक्षा आहे.